दारू बंद करायची, शिव्या गाळ्या करीतोय, आम्ही याला सोडणार नाही. तो मारहाण करायला धावतो बायकांवर. एवढ्या बायका जमत आहेत तरी याच्यापेक्षा जास्त बायका होत्या. लाकडा उचलितोय, मारहाण शिव्या गाळा करीतोय. आम्ही याला सोडणार नाही आता.
दारू कुठं तिथंच बनवतो का?
हा तिथंच, म्हणजे तो तिकडून खाली कोकण कुठून तरी फुगं घेऊन येतोय पार्सल रात्रीचं जाऊन. हा सरपंच उपसरपंच आहे, समोर सांगतो. हा काल आहे ना आमच्या बरोबर आला, आम्ही गाडी टाकून नंतर हा पळून आलाय. मी आम्हाला म्हणतो हा साथ देतो.
म्हणून काय काय मग पोट दुखत होता मग
पोट दुखत हम्म?
पोट दुखत होता मग मी काय करू?
हा पळून आलाय, आम्हाला साथ देत नाही. चोवीस तास तिथे उजाडला का तिथं धंद्यापाशी याला सा- ह्यो सरपंच साथ देतोय.
हा साधे म्हणजे मला काय कमाई भेटत होती तिकडून.
हा
बर, काय ते दारू धंद्यावरचं नाव काय?
काय तुम्ही वहिनी नका काय बोलू.
बाबाजी हिलम.
बाबाजी काय? बाबाजी हिल म्हणजे कातकरी समाजाचे ते.
हा हा कातकरी समाज आहे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे का मी आम्ही काय खायचं दारू नाही तर?
हा त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही काही खायचं, आम्हाला बायका नाही आहेत. आता आमची यांच्या बायका मेल्या, आमच्या सरपंचाचा काय त्याच्या दोष आहे? हा आमचा काय दोष आहे त्यांच्या बायका मेल्या तर? याने जर कामधंदा केला व्यवस्थित क- केला तर त्या बायका काला मरतीला? हा बायकाला शिव्या गाळ्या करीतो म्हणून बायका मेल्या.
मग बायकोला टोच न्यायचं खायला ती बरोबर बस.
हा म्हणतो माय पोरा तुम्ही सांभाळा, यांना आम पोरा आमच्यासाठी काढल्यात का सांभाळायला?
काय नाही आता बायकोला दारू पिऊन बायाजार गेला पाहिजे माणूस.
तर आमचं नवरं मग त्याला सांगितलं आमचं नवरं तू सांभाळ, आम्हाला दारू पिऊन येतं तर बोलत होत घरामध्ये.
बर का वहिनी? वहिनी बायकोले ना काकड टोच घ्यायचं आणि खाय न्यायचं, माझा चहा करून खा तुम्ही, तू पण खा मी पण नाही.
बरं इकडे येऊन बोला, नाही त्याला बोल नका मध्ये.
मला आहे सवय, मी मपला कुठे जाऊन भेटेल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आणि ह्या गावात दारूबंदी झाली नाही पाहिजे आणि असे तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
नमस्कार नमस्कार, ऐका ऐका.
नमस्कार, हा उपसरपंच या नात्याने सांगतो, ह्या महिलांची तळमळे ह्या नात्याने ह्या गावात अजिबात दारू चालू नाही झाली पाहिजे ही अशी माझी इच्छा आहे प्रामाणिक. आणि मला जरी सवय असली तरी आपला मी कुठे नाही पिऊन येईल काय, पण ह्या गावात धंदे नसले पाहिजे.